अहो, ओबीसींची उपसमिती म्हणजे वराती मागून घोडा आहे. कारण ज्या वेळेस म- मराठा उपसमिती स्थापन केली त्याच वेळेस OBC उपसमिती स्थापन करणं गरजेचं होतं आणि दोन्ही समित्यांची एकत्र बैठक घेऊन तो जी आर काढणं गरजेचं होतं. पण तसं न करता ओबीसीची उपसमिती वेळ गेल्याच्या नंतर केली आणि आज आमचा उपोषणाचा चौथा दिवस आहे, पण प्रशासनाला इथं येण्यासाठी जाग नाही आहे. प्रशासनाचा कुठलाही प्रतिनिधी या ठिकाणी आलेला नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. प्रस्थापितांच्या उपोषणाला सरकार पायघड्या घालते, उपसमिती लोट लोटांगण घालते, अकरा अकरा मन मंत्री शेळ्या मेंढ्यासारखं तिथं बसताय. मग या महाराष्ट्रामध्ये या अंतरवालीमध्ये हे ओबीसींचं प्राणांतिक उपोषण चालू आहे, पण सरकारला इकडे पाहायला वेळ नाही. आणि या महाराष्ट्रातील ओबीसींना सरकार काय अस्वस्थ करणार आहे? फक्त मीडियावर बातम्या दिल्याच्या नंतर. अहो जरांगे तुम्हाला एक एक पॉईंट विचारताय, त्यांच्याकडून तुम्ही अभ्यास करून घेतल्यासारखं विचारताय आणि सरकार त्याला उत्तर देते. आमची मागणी हीच आहे, आमचं उपोषण चौथा दिवस आहे, सरकारनं याही उपोषणाकडे लक्ष द्यावं आणि ओबीसींना अस्वस्थ करावं.